Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. Solapur महापालिकेच्या फक्त डरकाळ्याच कारवाई कधी?
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरातील अवैध बांधकामं आणि अतिक्रमणं या संदर्भात महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे पहिल्या दिवसापासून कारवाई संदर्भात बोलत होते. विजापूर रोडवरील अतिक्रमणं तसंच चोपन्न मीटर रस्त्यावरील अतिक्रमणं आणि एकूणच शहरातील अवैध बांधकामं या संदर्भात अनेक तपासण्या झाल्या. असं असताना देखील आजवर एकही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. अक्कलकोट रोड एमआयडीसी मध्ये चार दिवसांपूर्वी लागलेल्या भीषण आगीत आठ जणांचा मृत्यू झाल्यानंतर या भागातील अतिक्रमणं आणि अनधिकृत बांधकामं या संदर्भात जाहीर वाच्यता होऊ लागली आहे. Solapur रोडवर अनधिकृतपणे बांधलेली टोलेजंग असे पनाश अपार्टमेंट गेल्या दोन वर्षांपासून गाजत आहे. या संदर्भात देखील उपायुक्त आशिष लोहकरे यांची चौकशी समिती आयुक्तांनी नेमली होती. अद्याप ठोस कारवाईपर्यंत महापालिकेचं प्रशासन पोहोचलं नाही. आता या प्रकरणाशी संबंधित असलेल्या आठ अधिकाऱ्यांना आयुक्तांनी नोटिसा काढण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे नुसत्या चौकशी नोटिसा काढून कुठलीही ठोस कारवाई न करता महापालिका प्रशासन कारवाईबाबत फक्त डरकाळी फोडत आहे असं दृश्य निर्माण झालंय. यामुळे काही अधिकारी अतिक्रमणं आणि बेकायदेशीर बांधकामं ज्यांनी केली त्यांच्याकडून वाढवून हप्ते घेऊ लागले आहेत, हे दुर्दैव. सोलापुरात आज दुपारी झाला मुसळधार पाऊस. सलग पाऊस सुरू असल्यानं मे महिन्यातच पावसाळा सुरू झाल्याचं दृश्य. सोलापुरातील अक्कलकोट रोड एमआयडीसी मध्ये टॉवेल कारखान्याला लागलेल्या आगीचं प्रकरण ताजं असताना नवीन विडी घरकुल इथं आज दुपारी एका गोडाऊनला लागली आग. गेल्या दहा दिवसात उजनी धरण परिसरात झालेल्या पावसामुळे धरणात जमा झालं दीड टीएमसी एवढं पाणी. मायनस तेवीस टक्के एवढा पाणी पातळी झालेल्या धरणात सध्या साडे एकवीस टक्के एवढा पाणीसाठा. सोलापुरातील काडादी चाळ इथं वीज दुरुस्तीचं काम करताना वीज कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याप्रकरणी बसवराज श्रीशैल तुप्पद आणि बापू गोविंद कोकरे या दोघांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल. आमदार अभिजित पाटील चेअरमन असलेल्या पंढरपुरातील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला Maharashtra शासनाच्या थक हमीवर एनडीसीनं तीनशे अठ्ठेचाळीस कोटींचं कर्ज देऊनही व्यापारी आणि कामगारांची देणी न दिल्यामुळे सव्वीस मे पासून आंदोलन करण्याचा देण्यात आला इशारा.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पार्श्वभूमीवर अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग यांच्या हस्ते दोन दिवसीय योग शिबिराचं उद्घाटन संपन्न. रिमझिम पावसात युवकांनी केला योगाभ्यास. Solapur जिल्ह्यातील कालवा आवर्तन आणि अनुषंगिक विषयाबाबत राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली बैठक. पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार समाधान आवताडे, अभिजित पाटील, उत्तमराव जानकर, राजू खरे, नारायण पाटील आदी उपस्थित. अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त Solapur विद्यापीठात सव्वीस मे ते एकतीस मे पर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन. आरोग्य शिबिर, शोभायात्रा, गजनृत्य यासह विविध लोककलांचा होणार जागर. राज्यभरातील आश्रमशाळांमध्ये रिक्त असलेल्या पदांवर शासन सतराशे एक्क्याण्णव शिक्षकांची पदं कंत्राटी पद्धतीनं भरणार, निविदा करण्यात आली प्रसिद्ध. वृद्धाश्रमातील ब्याऐंशी वर्षीय नागरिकानं मुख्यमंत्र्यांकडे सोपवली वीस लाखांची देणगी. फडणवीस म्हणाले, दुःखातून निर्माण होणाऱ्या करुणेचं मूर्तिमंत उदाहरण.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
रत्नागिरी जिल्ह्यातील पन्नास गावं तर पाच तालुके पूरप्रवण म्हणून जाहीर. सर्व यंत्रणांना सतर्क राहण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. छत्तीसगडच्या सीमावर्ती भागात पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक, चार नक्षलवाद्यांचा खात्मा. पवनचक्कीच्या वादातून बीडमध्ये पुन्हा गोळीबार. बीड जिल्ह्यातील नेकनूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली घटना, एक जण गंभीर जखमी.
शेत रस्ता होणार बारा फुटांचा, सात बारावर होणार नोंद. महसूल विभागाचा मोठा निर्णय. रस्त्यांचे तंटे टळणार, आधुनिक शेतीलाही बळ मिळणार. पालखी मार्गाच्या कामासाठी दिवे घाट दुपारी बारा ते तीन या वेळेत केव्हाही अर्धा तास बंद राहणार.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
सगळ्या प्रकरणातले आरोपी अजितदादांच्या पक्षातले कसे? काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा थेट सवाल. हुंडाबळी विरोधात सुप्रिया सुळे रस्त्यावर. बावीस जूनपासून राज्यव्यापी अभियानाला सुरुवात. हुंडामुक्त Maharashtra, हिंसामुक्त कुटुंब असा नारा. जोपर्यंत ईडी आहे तोपर्यंत मोदी, शहा आणि भाजपा सत्तेवर राहणार, संजय राऊत यांची टीका. श्रीलंकेचा माजी कर्णधार अँजिलो मॅथ्यूजनं भावनिक पोस्ट शेअर करत कसोटी क्रिकेटमधून केली निवृत्तीची घोषणा. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.